कसं काय झालंय?
हे ऍक्सिडेंट झालं सर गाडीवाल्यांकडून.
कुठं?
जवळा पळशी रोडला.
हा.
त्या हात फ्रॅक्चर झालेलं, पायात रॉड टाकलेला.
हा.
हा.
आता कुठं दाखवलंय?
अं, नांदेडला.
बर, आता काय म्हणाले?
आता ते हे पट्टी काढायकरता जावं लागते सर वीस तारखेला.
बर.
तर आपल्याला गाडी जसं
चालतंय, गाडी देतो, सगळं जातो, पण मला वाटतं तिकडे जाण्याची आवश्यकता नाही, आपण इथंच करून घेऊ.
इथं करून घेतात.
हा. कधी केलं ऑपरेशन?
ते ऑपरेशन आता दो-
असं खाली पाय केलं ना?
पाय आकडून ते खाली टेकवायला नाही सर.
उभं राहता येत नाही का?
नाही.
किती दिवस झाले?
आता
एक अं, शिवदास केदार कीर्तनकर म्हणून पेशंट आहे. रॉड टाकले, हातात रॉड टाकलाय, दीड महिना झालाय. तर अं, त्याला काय करतो, आज नाही तर उद्या पाठ आज पाठवतो. अं, त्याला काय माहिती ती पट्टी वगैरे काय करायची का, मग ते काढून कधी घ्यायचं एकदा त्याचं चेक कर आणि काही त्याचे पैसे घेऊ नको. हा, मी लगेच पाठवायलो. ते एक ऑटो द्या त्याला, ऑटो. क्लास आता. वा, झालं का? नांदेडला जायची गरज पडली का? चांगलं झालं ना?
चांगलं.
सगळं ओके. हा? ते जे मधातल्या प्लेट आहे तर त्या वर्षा दीड वर्षाने काढून घेऊ.
बरोबर.